गाडीचा ताबा सुटल्याने रस्त्याच्या शेजारी उभी असलेल्या स्विफ्ट गाडीला धडक देऊन समोरून आलेल्या ॲक्टिवा गाडीलाही जोराची धडक बसली आहे. या धक्कादायक अपघातात तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघात सायंकाळी 5च्या सुमारास बिलवर टेकडी येथे घडला आहे. घोटवडे, तालुका पन्हाळा येथील बाबासाहेब यशवंत पाटील हे इवलूजकडून घोटवडे गावी जात असताना बिलवर टेकडीवर असणाऱ्या शुगर कारखान्याच्या समोरील वळणावर गाडीचा ताबा सुटल्याने रस्त्याच्या शेजारी उभी असणाऱ्या भरपण येथील शुभम शिवाजी बीडकर यांच्या स्विफ्ट गाडीला जोराची धडक दिली व समोरून आलेल्या ॲक्टिवा गाडीलाही जोराची धडक बसली. या धक्कादायक अपघातात भातसरवाडी येथील अजय रेडेकर, करवीर तालुक्यातील पडववाडी येथील संकेत पडवळ व कोतुली येथील व्यंकटेश पवार हे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना कोल्हापूर येथील खासगी व शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सदर घटनेचा गुन्हा पन्हाळा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. धन्यवाद.
Snow Music Studio.